पत्ता सांगा.
हा, मी अशोक राजाराम ओरवटकर, राहणार अंबाजोगाई, जिल्हा बीड. मी मिरची बघायला आलेलो आहे.
हा प्लॉट कुठे आहे सध्या आता?
काय म्हणले सर?
हा, या प्लॉटचं लोकेशन कुठे आहे? तुम्ही कुठे गेले बघण्यासाठी हा प्लॉट?
हा, हे आपलं वांगी वांगी रिसोड, आपल्या ह्याच्यापाशी वांगी, वाशिमपाशी वांगी बघू.
वांगी.
ओके. तर आता तुम्ही हा प्लॉट बघण्यासाठी गेलाय. आता हा प्लॉट तुम्ही बघताय, आता किती महिन्याचा, किती वर्षाचा प्लॉट आहे हा?
हा, ह्यांचे 15 महिन्याचा प्लॉट आहे असं सांगतो.
15 महिन्याचा प्लॉट आहे. तर आता 15 महिन्याच्या प्लॉटला झाडाला मिरची कशी लागलेली?
भरपूर आहे मिरची वगैरे भरपूर आहे, भरपूर मिरची.
तुम्ही थोडं पुढे जा आणि मिरची दाखवून द्या बरं शेतकऱ्यांना. दोन्ही हाताने धरा, जिथं मिरची असेल वगैरे झाडांना मिरची दाखवून द्या. तोडा चालू आहे त्यांचा.
मिरची भरपूर आहे.
हा, मिरची मिरची लागलेली भरपूर, बरोबर? हा, या बा गोपरच्या गोपर मिरची लागलेली आहे ना?
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सर तुम्ही तिथे गेलेत, आता F1 वैशाली तुम्ही भरपूर म्हणजे पुण्यामध्ये पण प्लॉट बघितलेत, आता तुम्ही वाशिममध्ये पण तिथं प्लॉट बघण्यासाठी गेलेत, तर तुम्हाला ह्या व्हरायटीबद्दल म्हणजे काय वाटतं तुम्हाला नेमकं? जसं मी बोलतो की व्हरायटी कमीत कमी 1 ते 1.5 वर्ष चालते, चालते का नाही ही खरी, म्हणजे असं तुम्ही सांगा आता शेतकऱ्यांना.
हो, खूप चांगलं. 1.5 वर्ष चालते. मी पुण्याची पण पाहिली ते यांची पण चांगली होती आणि ही पण मिरची भरपूर मिरची लागली.
हां हां. आता मूळ म्हणजे आता शेतकऱ्यांनी तुम्ही बसले होते.
जवळजवळ 4.
सर, भोईर सर, तुमचा पुढचा कॅमेरा चालू.
लेबर आहे एका झाडाला 1 ते 1.5 किलो माल आहे आत्ता बी सध्या.
1 ते 1.5 किलो माल आहे का?
हो हो, पण माल कसं आहे, पाण्यामुळे सडून राहिला नाही माल, बाकी काहीच नाही.
हा का?
हा, लेबरमुळे, बाकी काही नाही. व्हरायटी चांगली आहे.
हम्म हम्म.
हो, पान माल.
आता तुम्हाला मी आता हिच्या पुढे आता ॲडव्हान्स F1 वैशाली देणार आहे आपल्याला. ॲडव्हान्स F1 वैशाली लावायची आता एक्सपोर्ट क्वालिटीमध्ये.
हो.
तुम्ही मला सगळ्यात एक महत्त्वाचं विचारायचं आहे, जेव्हा पाऊस पडायच्या आधी आपल्या व्हरायटीचे फक्त अशा फांट्या उभे राहिल्या, तुम्ही मला कॉल केला होता, साहेब ही व्हरायटी चालन का नाही का, उपटून फेकून देऊ.
हा.
तुम्हाला मी काय बोललो होतो, तुम्ही उपटायला पण तयार झाले होते.
हो,
मी तुम्हाला बोललो उपटायची गरज नाही, पाऊस पडू द्या, वातावरण चेंज होतं, परत प्लॉट फ्रेश झाला ना तुमचा?
पण आता आता प्लॉट दिसून राहिला तुम्हाला इकडे, पहा बरं झाडं.
हां, दिसतोय ना.
हे बाय, असे हे चांगले होते ना डबल.
हां, हे पहा ना, मध्ये आहे ना आता पावसामुळे. आता हे पहा कसं आहे, मिरची दाट झाली पूर्ण, त्याच्यामुळे आता मध्ये व्हेंटिलेशन होत नाही.
मिरची झाड झाली. हे माल पहा, माल पहा इकडे पाय, हे पूर्ण खाली माल पडायला आहे पाण्यामध्ये आहे ना.
हां, माल हे पण माल भरपूर आहे.
माल म्हणजे अर्धा माल खाली आणि अर्धा वरती झाड आले आपलं.
बापरे.
अर्धा माल खाली आलेला आहे पूर्ण.
ते बाय बाय हे पाण्यामुळं, कारण पाणी लेबर नाही आपल्याला, माल निबर झाला म्हणून नाही.
हा का? हम्म.
हे आहे का
दिसत नाही व्यवस्थित, एकदा दाखवून द्या बरं कॅमेऱ्याने. हा हा हा, आता आता ठीक दिसला.
दिसून नाही बाय.
15 महिन्याचा प्लॉट आहे F1 वैशाली मिरचीचा, वाशिम वांगी या ठिकाणी. माल बघू शकता तुम्ही.
हो, लक्ष्मण भोयर.
लक्ष्मण भोईर या शेतकऱ्याचा हा प्लॉट आहे आणि शेतकरी स्वतः व्यापारी आहे. तर ते सर्व मार्केटमध्ये मिरचीचे म्हणजे कशी जाती, बाकीच्या व्हरायटीपेक्षा कशी जाती?
नेमकी त्याला आताच पट्टी दाखवून दिलेले 40-50 रुपये विकून राहिले आता सध्या आज रोजी.
बापरे, आता सध्या बाकीच्या ठिकाणी 20 रुपये बाजार आहे, तुमच्याकडे सध्या आता बाजार चांगले आहे मग.
सध्या म्हणजे बाजार दुकान आपल्यावाले माल बी क्वालिटी चांगली आहे ती.
हा हा हा.
आज यायला नेमकीच पट्टी दाखवून दिली, काय बोलाव पट्टी पाहिलं तुम्ही?
अशोक सर, तुम्हाला व्हरायटी का आता यांचा 15 महिन्याचा प्लॉट आहे, आता जर या ठिकाणी जर दुसरी जर व्हरायटी असती तर तिची मिरची किती आखूड पडली असती?
चांगली मिरची आता पण चांगली.
दाखवा त्याली मिरची पाहून घ्या.
बापरे, खतरनाक आहे क्वालिटी, अजून पण खतरनाक आहे. आणि तोडायला पण लेट झाले ना, लेबर नाही भेटती.
लेबर मुळे बाकी काही यातनी निघला असता कमीत कमी 4 टन माल निघला असता आपल्या
किती क्षेत्र आहे आपलं?
एका एकरात 4 टन माल निघला असता, 4 टन
किती क्षेत्र आहे
एकरवर.
एकरभर मध्ये? म्हणजे आता सध्या जर तोडला तर किती 4 टन माल निघल ना?
आता 2 टन निघेल, कारण अर्धा माल खाली आला ना आपला लेबरमुळं.
ओके, अर्धा माल असं सडून खाली गळून गेला का?
हो, तरी 2 टन माल निघते.
बापरे, मग भरपूर माल निघतोय.
हो हो, माल भरपूर आहे,
तुम्ही आता मला एक सांगा साहेब, नाही का शेतकरी बांधवांना म्हणजे काय, आता शेतकरी बांधव व्हायरसमुळे त्रासून गेलेत आणि खर्च पण जास्त होतो, 4 दिवसाच्या अंतरावर त्यांना बाकीच्या व्हरायटींना फवारणी करावी लागते.
माल भरपूर नाही वाढत. हा, आता याने कमी जास्त आपल्याला एक महिना आले फवारणी नाही केली आपण याच्यावर, कारण लेबर नाही मुळे भेटले म्हणून.
1 महिना झाला अजून फवारणी नाही केली या प्लॉटवर का?
नाही ना, औषध बोलवलं का मी
बापरे.
तुमच्या, तुम्हाला माहिती आहे ना, औषध बोलवलं नाही ना
हा हा
तरी झाडं पाहून पहा, कारण फवारणी करू म्हणले माल पूर्ण तोडून घ्या पहिले, नंतर फवारणी करा.
हा हा हा, बरोबर बरोबर. तर बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता, ह्या व्हरायटीला खर्च जास्त येतो का कमी येतो?
अहो, कमी खर्चात जास्त उत्पन्न आहे.
हो का?
हो.